बर का पवारबाई, अगं बाई या शेजारणीनं, माझ्या शेजारच्या देशमुख बाई, आणि या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया. या शेजारणीनं, कुराडे मावशी, या शेजारणीनं, शिरोडे मावशी, अगं या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया. पंढरीला जाता जाता बाई काय झालं माझे हाल, आणि सांगू मी तुम्हाला कोणत्या शब्दात. पंढरीची वाट ऐका बर का, आणि पंढरीची वाट लय अवघड, आणि पायी चालून चालून आले पायाला माझे फोड, आणि मग देशमुख ताईंच्या पायाला आले फोड. देऊ का मग फोड? अगं काय ग गोड पेलो. आणि या शेजारणीनं, म्हणून म्हणते या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया. अरे हो, पंढरीच्या वाटेनं बाई तुळशीच्या बागा, ऐका बर का, आणि या पंढरीच्या वाटेत बाई तुळशीच्या सगळीकडे बागा, आणि पवार ताई म्हणतात मला बसायला नाही कुठे जागा. म्हणून म्हणते बाई, अगं बाई या शेजारणीनं जागा भेटली नाही म्हणून बरं का, या बाई या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया. या शेजारणीनं, अगं बाई या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया. येवले मावशी,
कुठे येवले मावशी?
अबीर गुलाचा नुसता सुटला वास, मला तो उपवास आहे आज.
पुढे पुढे पुढे. त्यांचाच आहे.
पाटील मावशी, आबीर गुलालचा बाई सुटला नुसता वास, आणि पाटील मावशीला गेला नाही एकही घास. बरं झालं ना बाई, घडली ना तुला विठुरायाचा उपवास. अगं वय की, म्हणून मी म्हणते बाई, पाटील बाई म्हणतात अगं बाई या शेजारणीनं, त्या उपासाने उपवास लागून गेला त्यांना, म्हणून म्हणतात या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि पाटील बाईला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या शेजारणीनं, अगं बाई तूच, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग. पंढरीच्या वाटेत टाळ मृदुंगाचा लुटला नाद. अगं बाई, असा आवाजाचा झाला कल्लोळ. आणि या आवाजाने कोणाचं डोकं दुखतंय? या आवाजाने
रविभाऊचं, रविभाऊचं.
हा, रेखाताई आणि शारदाताई यांचं उठलं कपाळ. देऊ का ग थोडासा?
रेखाताई, इकडे बघा.
काय देते?
हो, रेखाताई.
टायगर बाम देऊ, झेंडू. अरे घ्या हो लावून. पंढरीला म्हणून म्हणते रेखाताई, या शेजारणीनं, शारदाबाई म्हणते बाई, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया. या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मी पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. पण त्या बायाने आंघोळ केली नाही. ज्या बायाने आंघोळ केली नाही ना, या चंद्रभागेचं बाई अमंगळ पाणी, या चंद्रभागेचं बाई अमंगळ पाणी, आणि मी प्यायली नाही ग मंगळवाणी. अहो दादा, तुम्ही आता चंद्रभागा नदी असो किंवा कोणतीही भारतातली, महाराष्ट्रातली नदी असो, तिथे आंघोळी करू नका, कचरा टाकू नका. आणि जर केलंच ना, तर त्याला एक स्वच्छता ठेवा आणि त्याला एक नियमात आपण ते केलं पाहिजे. म्हणजे निर्माल्य तिथं टाकलं गेलं नको पाहिजे आणि नदी ही स्वच्छ ठेवली गेली पाहिजे. त्यासाठी हे कडवं आहे सगळ्यांसाठी. आणि मी प्यायले नाही ग मंगळवाणी. अगं, चंद्रभागा नदी ही पवित्र आहे, त्यात तुझं मनच गढूळ आहे, बरोबर की नाही? मन चंगा तो कटौती में गंगा. म्हणून सांगते, वरती तुम्ही म्हणतो ना आपण शरीर साफ केलं, पण मनाचा मळ तसाच राहून गेला. म्हणून म्हणते बाई, या शेजारणीनं, सगळ्या बसलं त्याने, या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, आणि मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. या शेजारणीनं बरं नाही केलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया, मला पंढरीला नेलं ग बया. जणी म्हणते आता एका जनार्दनी. मन.